Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
येडेनिपाणी फाट्याजवळ दुपारच्या सुमारास गोळीबाराचा थरार, पाठीवर तीन गोळ्या झाडत आरोपी फरार, एक जण गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरच्या येडेनिपाणी फाट्याजवळ आज शनिवार दिनांक बावीस दुपारी झालेल्या गोळीबाराने परिसरात खळबळ उडाली. दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारात अर्जुन शंकर थोरात वय त्रेपन्न, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ईश्वरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना कशी घडली? दुपारी अंदाजे एक ते दीडच्या सुमारास अर्जुन थोरात आणि शिवाजी जाधव उर्फ अटुलकर वय पंच्याहत्तर, राहणार येडेनिपाणी हे दोघे दुचाकीवरून येडेनिपाणी फाट्याजवळ थांबले होते. थोड्याच वेळात अचानक शिवाजी जाधव यांनी आपल्या खिशातून पिस्तूल काढत थोरात यांच्या दिशेने गोळीबार केला. सलग तीन गोळ्या झाडण्यात आल्या. त्यापैकी दोन गोळ्या शरीरात गेल्या तर एक गोळी थोरात यांच्या पाठीत घुसली. गोळी लागताच थोरात खाली कोसळले. गंभीर अवस्थेत तडफडत असताना आरोपी शिवाजी जाधव मात्र तात्काळ घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांची तातडीची धाव, तपास सुरू. जखमी थोरात यांना नागरिकांच्या मदतीने तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे पथक रुग्णालयात दाखल झाले आणि प्राथमिक चौकशी तसेच जखमीचा जबाब नोंदवला. दरम्यान येडेनिपाणी फाटा परिसरात पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून घटनास्थळी पंचनामा सुरू आहे. गोळीबाराचे नेमके कारण काय, वैयक्तिक वा अन्य कोणता वाद, याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथकाचीही नेमणूक करण्यात आली आहे.